ठीक आहे म्हणतात, तू गावामध्ये एक अशा घरामध्ये जा, तिथून तांदूळ आणायचे तुला मूठभर, पण ते घर असं असावं की ज्या घरामध्ये आजवर एकही मृत्यू झालेला नाही. ती प्रत्येक घरामध्ये जाते, कोणी म्हणतं 10 दिवसापूर्वी मृत्यू झालेला आहे, कोणी म्हणतं आजच डेथ झालेली आहे. ती निराश होऊन परत येते की आता सगळं संपलं, आता काही होऊ शकणार नाही. मास्टर बुद्धांना ती सांगते की मला असं घरच मिळालं नाही की जिथे कोणाची डेथ झालेली नाही. मास्टर बुद्ध हे सांगतात की हेच अंतिम सत्य आहे की प्रत्येकाला जर हे शरीर मिळाले तर ते सोडायचं आहे, मृत्यू हे अंतिम सत्यच आहे. बरोबर आहे यांचं सांगणं. आणि ती बुद्धांना विनंती करते की मला तुमचा अनुयायी बनवून घ्या. आणि एकट्या स्त्रीला समूहात घेऊन वेगवेगळे फिरणं हे सोपंही नव्हतं, सेफही नव्हतं. म्हणून त्यांनी काय केलं त्यावेळी, तिला अडीच फेरे मारले, म्हणजे प्रदक्षिणा मारले अडीच. हे कशासाठी होतं तर आतापर्यंत तिचं जेवढं काही कर्म होतं तर ते पूर्ण कर्म त्यांनी झिरो केलं, संपवलं तिचं सगळं कर्म त्या अडीच फेऱ्यामध्ये. आणि तिला ते साधनेला बसून उपदेश करून आपल्या पुढच्या प्रवासाला निघून गेले.